देशाच्या संरक्षणासाठी किंवा युद्धामध्ये लढाऊ विमान आणि लढाऊ ड्रोन अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात, परंतु सर्वसामान्य लोकांना त्यांच्यातील फरक माहीत नसतो. तेव्हा चला आज आपण लढाऊ विमान आणि लढाऊ ड्रोनमध्ये नेमका काय फरक आहे ते सोप्या शब्दात सविस्तरपणे जाणून घेऊ. लढाऊ विमानाला इंग्रजीमध्ये fighter aircraft किंवा fighter plane म्हटले जाते. एअरक्राफ्ट म्हणजे वायुवाहन. वायुवाहन म्हणजे विमान, हेलिकॉप्टर, drone किंवा कोणतीही उडणारी मशीन. आधुनिक लढाऊ विमानांमध्ये जेट इंजिन वापरले जाते, त्यामुळे त्यांना fighter jet सुद्धा म्हटले जाते. लढाऊ विमान हे हवेतून लढण्यासाठी किंवा हल्ला करण्यासाठी वापरले जाणारे लष्करी विमान आहे. लढाऊ विमान वैमानिक चालवतो. वैमानिक लढाऊ विमानात बसून ते उडवतो, नियंत्रित करतो आणि निर्णय घेतो. लढाऊ विमानात एक किंवा दोन वैमानिक असतात. एका पायलटचे लढाऊ विमान फक्त एका वैमानिकाद्वारे नियंत्रित केले जाते. एकच वैमानिक सर्व कार्ये हाताळतो. तर दोन पायलटचे लढाऊ विमान दोन वैमानिकांद्वारे नियंत्रित केले जाते. एक वैमानिक विमान उडवतो तर दुसरा वैमानिक शस्त्रास्त्रे आणि इतर यंत्रणांचे नियंत्रण करतो. लढाऊ ड्रोन हवेतून लढण्यासाठी किंवा हल्ला करण्यासाठी वापरले जाणारे लष्करी ड्रोन असते. लढाऊ ड्रोनला Unmanned Combat Aerial Vehicle U C A V म्हणजे मानवरहित लढाऊ हवाई वाहन, combat drone, fighter drone, battlefield U A V किंवा बॅटलफील्ड यू ए एस सुद्धा म्हटले जाते. यू ए व्ही म्हणजे अनमॅन्ड एरियल व्हेकल आणि यू ए एस म्हणजे अनमॅन्ड एअरक्राफ्ट सिस्टम. लढाऊ ड्रोन मानवरहित असते, म्हणजे त्याच्यामध्ये वैमानिक बसत नसतो. ते जमिनीवरून किंवा लढाऊ विमानामधून मानवी ऑपरेटरद्वारे रिमोट कंट्रोलचा वापर करून किंवा स्वयंचलित प्रणालीद्वारे चालवले जाते. लढाऊ विमान हवेतून हवेत मारा करण्यासाठी, हवेतून जमिनीवरील किंवा पाण्यावरील लक्ष्यावर हल्ला करण्यासाठी आणि शत्रूच्या हवाई संरक्षण प्रणाली नष्ट करण्यासाठी वापरले जाते. तर लढाऊ ड्रोन गुप्त माहिती गोळा करण्यासाठी, टेहळणी करण्यासाठी, हवेतून हवेत मारा करण्यासाठी, हवेतून जमिनीवरील लक्ष्यावर मारा करण्यासाठी आणि अतिधोकादायक व अडचणीच्या ठिकाणी वापरले जाते. लढाऊ ड्रोनच्या तुलनेत लढाऊ विमान मोठे, जड, मजबूत आणि जटिल असतात, तर लढाऊ ड्रोन तुलनेने हलके असतात. लढाऊ ड्रोन लहान आकारापासून ते मोठ्या आकारापर्यंत असतात. लष्करी विमानाचे अनेक प्रकार आहेत, जसे multirole fighter, interceptor, bomber, attack aircraft, air superiority fighter, night fighter, stealth fighter, heavy fighter, light fighter, bomber destroyer इत्यादी. तसेच लष्करी ड्रोनचे अनेक प्रकार आहेत, जसे arm drones, strike drones, swarm drones, stealth drones, surveillance drones, kamikaze drones, electronic warfare drones इत्यादी. लढाऊ विमानाद्वारे मशीन गन, तोफ, गायडेड बॉम्ब म्हणजे मार्गदर्शित बॉम्ब, अनगायडेड बॉम्ब म्हणजे अमार्गदर्शित बॉम्ब, बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे, क्रूज क्षेपणास्त्रे, torpedo, anti radiation missile, rocket, anti ship missile, anti tank missile, हवेतून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्रे, अणुबॉम्ब इत्यादींचा वापर करून शत्रूवर हल्ला करता येतो. तर लढाऊ ड्रोनद्वारे हवेतून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्रे, क्रूज क्षेपणास्त्रे, मार्गदर्शित बॉम्ब, अमार्गदर्शित बॉम्ब, रॉकेट इत्यादींचा वापर करून शत्रूवर हल्ला करता येतो. हे लढाऊ ड्रोन निर्धारित लक्ष्यावर हल्ला करून परत आपल्या जागेवर येतात. काही ड्रोन स्वतःच शस्त्र म्हणून काम करतात. हे ड्रोन स्वतः लक्ष्यावर आदळतात आणि फुटतात व अशा ड्रोनला सुसाईड ड्रोन, कामिकेज ड्रोन किंवा लॉयटरिंग म्युनिशन म्हटले जाते. लढाऊ विमानामध्ये कॉकपिट म्हणजे वैमानिक बसण्याची जागा, उड्डाण नियंत्रण प्रणाली, रडार प्रणाली, नेव्हिगेशन प्रणाली, डेटा लिंक आणि कम्युनिकेशन प्रणाली, ऑक्सिजन प्रणाली, शस्त्रास्त्रे प्रणाली, सेन्सर प्रणाली, संरक्षणात्मक प्रणाली, इंजिन आणि इंधन प्रणाली, कॅमेरा प्रणाली, डेटा प्रदर्शन प्रणाली, लक्ष्य निर्धारण प्रणाली, आपत्कालीन परिस्थितीत वैमानिकाला बाहेर ढकलण्यासाठी इजेक्शन सीट प्रणाली, शत्रूच्या रडारला सापडू नये यासाठी असलेली स्टेल्थ प्रणाली अशा अनेक सुविधा असतात. तर लढाऊ ड्रोनमध्ये उड्डाण नियंत्रण प्रणाली, नेव्हिगेशन प्रणाली, रडार प्रणाली, डेटा लिंक आणि कम्युनिकेशन प्रणाली, शस्त्रास्त्रे प्रणाली, सेन्सर प्रणाली, कॅमेरा प्रणाली, इंजिन आणि इंधन प्रणाली, बॅटरी प्रणाली, ए आय प्रणाली, रिमोट कंट्रोल प्रणाली, संरक्षणात्मक प्रणाली, शत्रूच्या रडारला सापडू नये यासाठी असलेली स्टेल्थ प्रणाली अशा अनेक सुविधा असतात. लढाऊ विमानामध्ये वैमानिकाला धोका असतो. यामध्ये जीवितहानी आणि आर्थिक नुकसान होऊ शकते. तर लढाऊ ड्रोनमध्ये वैमानिक नसल्याने जीवितहानी नसते, फक्त आर्थिक नुकसान होऊ शकते. लढाऊ विमान बनवणे आणि त्याची देखभाल करणे यासाठी खूप खर्च येतो. तर लढाऊ ड्रोन बनवणे आणि देखभाल करणे तुलनेने कमी खर्चिक असते. भारतातील एका तेजस विमानाची किंमत सहाशे कोटी रुपयांपासून सुरू होते. एका सुखोई विमानाची किंमत एक हजार कोटी रुपयांपासून सुरू होते. तर एका राफेल विमानाची किंमत तेवीसशे ते चोवीसशे कोटी रुपये आहे. भारतात एका I A I हॅरॉप ड्रोनची किंमत सुमारे त्र्याऐंशी कोटी रुपये आहे. हा सुसाईड ड्रोन आहे. भारताने अमेरिकेशी करार केलेल्या एका एम क्यू नाईन रिपर ड्रोनची किंमत सुमारे आठशे वीस कोटी रुपये आहे. आधुनिक लढाऊ विमानांमध्ये फॅनजेट इंजिन वापरले जाते. पूर्वी टर्बोजेट इंजिन वापरले जायचे. तर लढाऊ ड्रोनमध्ये fanjet engine, turbojet engine, turboprop engine, piston engine किंवा इलेक्ट्रिक मोटर वापरले जातात. लढाऊ विमानांमध्ये केरोसिन आधारित Jet A one, J P eight, J P five किंवा एव्हिएशन गॅसोलीन इंधन म्हणून वापरले जाते. तर लढाऊ ड्रोनमध्ये केरोसिन आधारित Jet A one, J P eight, J P five एव्हिएशन गॅसोलीन किंवा इलेक्ट्रिक बॅटरी इंधन म्हणून वापरले जाते. सामान्यतः लढाऊ विमानाची अधिकतम गती तेराशे किलोमीटर ते एकतीसशे किलोमीटर प्रति तास इतकी असते. लढाऊ विमान सातशे किलोमीटर ते नऊशे किलोमीटर अंतरापर्यंत लढाई करू शकते. एकदा इंधन भरल्यास लढाऊ विमान अर्धा तास ते चार तास हवेत राहू शकते. लढाऊ विमान एका मिनिटात अठरा किलोमीटर ते वीस किलोमीटर उंचीपर्यंत जाऊ शकते. सामान्यतः लढाऊ ड्रोनची अधिकतम गती दोनशे किलोमीटर ते एक हजार किलोमीटर प्रति तास इतकी असते. लढाऊ ड्रोन दोनशे किलोमीटर ते दोन हजार किलोमीटर अंतरापर्यंत कार्यरत राहू शकते. लढाऊ ड्रोन तीस तासांपेक्षा जास्त वेळ हवेत राहू शकतात. लढाऊ ड्रोन साडेचार किलोमीटर ते पंधरा किलोमीटर उंचीपर्यंत कार्यरत राहू शकतात. भारतीय लष्कराकडे Sukhoi S U thirty M K I, Dassault Rafale, Dassault Mirage two thousand, H A L Tejas, S E P E C A T Jaguar, MiG twenty nine, MiG twenty one Bison अशी विविध लष्करी विमानं आहेत. तसेच भारतीय लष्कराकडे I A I Harop, I A I Heron, I A I Searcher, M Q nine Reaper, D R D O Ghatak, D R D O Rustom, D R D O Archer N G, D R D O Netra, D R D O Lakshya, D R D O Abhyas अशी अनेक ड्रोन आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.